नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञानाने फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे ते ललित पाटील सर, रामाची पिंपळज या गावामध्ये त्यांची टिश्यू कल्चर लॅब आहे आणि टिश्यू कल्चर लॅबमध्ये आपण जे तुम्हाला आवडीचं अंजीर, डायना नावाचं अंजीर जे आपण बघितलं होतं, तुम्हाला बऱ्याचदा दाखवलं होतं आणि त्याची टिश्यू कल्चरची रोपं कशी बनवली जातात ते बघू शकताय की अशा प्रकारची टिश्यू कल्चरची रोपं बनतात आणि त्याचबरोबर त्याची क्वालिटी काय असू शकते हे तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा प्रकारचे टिश्यू डेव्हलप केले जातात आणि टिश्यू डेव्हलप करून अशा प्रकारची रोपं बनतात आणि मग पुढं ही रोपं जशी जशी मोठी होतील त्याचे विशिष्ट दिवसानंतर त्याला बाहेर काढलं जातं, नंतर त्याला बॅगमध्ये डेव्हलप केलं जातं, नंतर हार्डनिंग होते आणि हार्डनिंग झाल्यानंतर डायरेक्ट आपल्या बागेत आपण लावू शकतो. जेनेटिकल जे बदल होतात, जेनेटिकल आता जर एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जे गुण संक्रमित होतात आणि त्याच्यामध्ये जो गॅप होतो आणि गॅप पडल्यामुळे फळांमध्ये, झाडांमध्ये रोगप्रतिकारक क्षमता कमी होते किंवा फळांची साईज कमी जास्त होते, तर ते टाळण्यासाठी ललित पाटील सर आणि आम्ही एक निर्णय घेतला की डायना नावाची जे अंजीर आहेत त्याचा आपण टिश्यू बनवू आणि प्रत्यक्ष जसे आहेत तर तसे गुण जे आहेत ते डिवाईड न होता जसे आहेत तसे गुण आपल्याला झाडामध्ये पाहिजे आणि तसंच उत्पादन आपल्या महाराष्ट्रात आपल्या मातीत चांगलं यावं हा उद्देश आपण साध्य करण्यासाठी हे टिश्यू कल्चर आपण केलेलं आहे आणि खूप चांगले ह्या वर्षी आपण जिथं जिथं प्लांटेशन केलेलं आहे त्या ठिकाणचे ड्रायफ्रूटसाठी फेमस असणारे डायना आज इतकं सुंदर झालं आहे आणि प्रोसेसिंग पण फार सिम्पल आहे. तुम्ही रोटी मेकर जे आटा आपण बनवतो आणि त्याच्याने चपाती जी बनवतो ती वरून दाब देतो, त्या तशा प्रकारचं कुठलंही यंत्र किंवा हत्यार जरी घेतलं आणि त्याच्यामध्ये ते पिकलेले जर तुम्ही अंजीर दाबून ठेवलं आणि दाबल्यानंतर तुम्ही नुसतं वाळवलं किंवा ड्रायरमध्ये ठेवलं आणि ड्रायर झाल्यानंतर अशा प्रकारे खूप सुंदर असे अंजीर तयार होतात आणि ते आपण डायरेक्ट विकू शकतो. म्हणजे तुम्हाला प्रोसेसिंग करणं पण सोपं आहे आणि खूप जबरदस्त मागणी असणारा ड्राय अंजीर आपल्याला स्वतः बनवता येऊ शकते आणि प्रोसेसिंग सोपं असल्यामुळे आपण आंतरराष्ट्रीय बाजारपेठा किंवा लोकल बाजारपेठा ह्या काबीज करू शकतो आणि खूप चांगलं उत्पादन आहे. नक्कीच तुम्हाला पुढचा व्हिडिओ मी स्वतः मी मागं बागेमध्ये तुम्हाला दाखवला होता, आता मी बागेत नाही, आपण डायरेक्ट इथं टिश्यू कल्चर लॅबमध्ये, म्हणजे आमचीच लॅब आहे, सरांची आणि आमची लॅब, तर ह्या लॅबमध्ये तुम्ही कधी पण येऊ शकता. इथं सगळ्या प्रकारची रोपं आपण बनवलेली आहेत, शोची रोपं बनवलेली आहेत, त्याचप्रमाणे टिश्यू कल्चर सागवान, टिश्यू कल्चर बांबू आणि अनेक प्रकारच्या जातींची वेगवेगळ्या जाती आहेत ज्या शोच्या रोपांच्या, त्याचबरोबर डायना नावाचं हे अंजीरसुद्धा सुंदर बनवलेलं आहे. भविष्यात प्रोग्रेस करून आपण मेष जातीचा बांबू अशा अनेक प्रकारच्या बांबूंचं संशोधन आणि इथं त्याचा विस्तार आणि नवीन नवीन रोपं निर्मितीचं आपण काम करणार आहे. तर तुम्हाला नक्की कशी माहिती वाटली? याला टेम्परेचर सगळं मेंटेन करावं लागतं आहे आणि त्याच्यामध्ये हे एक प्रकारे लॅब आहे आणि लॅबमध्येच हे सगळं तयार होतं आहे. त्याच्यासाठी फ्युमिगेशन हे सगळ्या गोष्टी, निर्जंतुकीकरण फार महत्त्वाचं गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टी नियंत्रित वातावरणात ही रोपं तयार केली जातात, त्याच्यामुळे ती निर्जंतुक असतात. त्याच्यामध्ये बुरशी किडींचं प्रमाण फार कमी असते किंवा जेनेटिकल जे रोग एका पिढीकडून संक्रमित दुसऱ्या पिढीकडे होतात ते ती इथं होत नाहीत. यासाठीही आपण टिश्यू कल्चरचं रोपं तयार करतो, जेणेकरून शेतकऱ्यांच्या शेतात ती निर्जंतुक निरोगी रोपं जावीत आणि चांगलं उत्पादन यावं. धन्यवाद. तुम्हाला कशी माहिती वाटली नक्कीच शेअर करा लोकांना आणि अशाच प्रकारची नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.